Marathi health and education या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे विद्यार्थी, शिक्षक आणि शाळांसाठी अत्यंत महत्त्वाची, ती म्हणजे उन्हाळी सुट्ट्यांबाबत सविस्तर. पाहूया ही बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर शाळेच्या सुट्ट्यांची यादी जाहीर, शिक्षण विभागाचा मोठा निर्णय. एकवीस एप्रिलपासून राज्यातील सर्व शाळांना सुट्ट्या जाहीर, राज्य शासनाचा निर्णय. नववर्षाला सुरुवात झाली की सार्वजनिक सुट्ट्या मिळणार आहेत. याबाबत शाळकरी विद्यार्थी, शिक्षक, बँक कर्मचारी ते सरकारी कर्मचारी अशा सर्वांनाच उत्सुकता असते. दोन हजार तेवीस साल संपण्याच्या दोन महिने आधीच राज्य सरकारने पुढील वर्षीच्या सार्वजनिक सुट्ट्या यादी जाहीर केली आहे. दोन हजार चोवीसमध्ये कर्मचाऱ्यांना एकूण चोवीस दिवस सार्वजनिक सुट्ट्या मिळणार आहेत. पाहूया संपूर्ण यादी. प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी शुक्रवार दिवशी सुट्टी. छत्रपती शिवाजी महाराज जयंती एकोणावीस फेब्रुवारी रोजी सुट्टी. महाशिवरात्री आठ मार्च रोजी सुट्टी. होळी दुसरा दिवस म्हणजेच पंचवीस तारखेला सुट्टी. गुड फ्रायडे एकोणतीस मार्च शुक्रवारी सुट्टी. गुढीपाडवा नऊ एप्रिल मंगळवारी देखील आहे सुट्टी. रमजान ईद अकरा एप्रिल गुरुवारी देखील सुट्टी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती चौदा एप्रिल रविवारी सुट्टी. रामनवमी सतरा एप्रिल बुधवारी सुट्टी. महावीर जयंती एकवीस एप्रिल रविवारी सुट्टी. महाराष्ट्र दिन एक मे बुधवार रोजी सुट्टी. बुद्ध पौर्णिमा एक मे गुरुवारी सुट्टी. बकरी ईद ईद उल जुहा सतरा जून रोजी सोमवारी देखील सुट्टी. मोहरम सतरा जुलै बुधवारी सुट्टी. स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट गुरुवारी सुट्टी. पारशी नववर्ष दिन शहेनशाही पंधरा ऑगस्ट गुरुवारी सुट्टी. गणेश चतुर्थी सात सप्टेंबर शनिवारी सुट्टी. ईद ए मिलाद सोळा सप्टेंबर सोमवारी सुट्टी. महात्मा गांधी जयंती दोन ऑक्टोबर बुधवारी सुट्टी. दसरा बारा ऑक्टोबर शनिवार एकवीस. दिवाळी अमावस्या लक्ष्मीपूजन एक नोव्हेंबर शुक्रवारी सुट्टी. दिवाळी बलिप्रतिपदा दोन नोव्हेंबर ते शनिवारी सुट्टी. गुरु नानक जयंती पंचवीस नोव्हेंबर शुक्रवारी सुट्टी. ख्रिसमस पंचवीस डिसेंबर सोमवार बुधवार सुट्टी. अशा प्रकारे या सुट्ट्यांची यादी आपण पाहिलेली आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.